नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असे स्वातंत्र्य दिन स्पेशल, म्हणजे पंधरा ऑगस्ट येतोय, तर त्यासाठी इथे मस्त असे तिरंगा मोदक मी बनवत आहे. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि मस्त सुंदर मऊ लुसलुशीत आपले इथे मोदक बनवून तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे मोदक मी रेशनच्या तांदळाचे म्हणजे जे भाकरीचं पीठ असतं त्यापासून बनवलेले आहेत. तर अगदी मस्त मऊ लुसलुशीत मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तांदळाचं पीठ साधारण एक कप घेतलेलं आहे, तेवढंच ओलं खोबरं खिसलेला नारळ आणि तेवढंच आपल्याला त्याच्यापेक्षा अर्धा गूळ घ्यायचा आहे, थोडंसं तूप आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपल्याला खोबरं जे आहे, खोबऱ्याचा चव तो छान असा भाजून याचं मस्त असं एक सारण मोदकाचं बनवून घ्यायचं आहे. तर तूप घालून छान खमंग असं खोबरं भाजलं तर सारण छानच होतं आणि फार काळ मोदक छान मस्त राहतात. खमंग सुवास सुटेपर्यंत आपल्याला हे खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटासाठी परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. जे केव्हाही जेवढं खोबरं असेल त्याच्या अर्ध गूळ घालायचं, त्यामुळे सारण मस्त अगदी परफेक्ट होतं, म्हणजे अगदी ओलसर वगैरे होत नाही किंवा मोदक शिजवून झाल्याच्यानंतर त्याच्यामधून पाणी वगैरे गळत नाही. तर अशा प्रकारे एक तीन ते चार मिनिट अगदी लो फ्लेमवर मी सारण मस्त भाजून परतून घेतलं. तर पाहू शकता अगदी सुंदर मस्त असं आपलं मोकळं इथे सारण बनवून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालूया आणि हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे पॅनमध्ये मी जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने दीडपट पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक आणि अर्धा. त्यात आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्या पाण्याला छान एक उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला छान अशा प्रकारे मस्त उकळी आल्याच्या नंतर ज्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सर्व पीठ आपल्याला मस्त असं व्यवस्थित हलवून हलवून त्याच्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. अगदी सॉफ्ट असं आपल्याला हे मोदकाचं पीठ हवं आहे, त्यासाठी हे पाणी गरम असताना पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता झाकण ठेवून एक पाच मिनिट हे या पिठाला आपण वाफ देऊन घेऊया. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं आपलं तांदळाचं पीठ वाफवलं गेलेलं आहे. आता हे आपण पटकन एका परातीत काढून घेऊया, कारण पीठ गरम असतानाच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची असते. तर इथे मी एक स्मॅशर घेतलेला आहे, तुम्ही या जागी तांब्या, पेला जे काही तुम्हाला जमेल त्याने घेऊन अशा प्रकारे पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे. गरम असतानाच अशा प्रकारे आपण पीठ थोडं एकजीव करून घेतलं तर ते मस्त सॉफ्ट असं मळलं जातं. तर अशा प्रकारे सर्व पीठ मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडंसं पीठ थंड झालेलं आहे, तर थंड पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे हाताच्या आपल्या तळव्याच्या साहाय्याने व्यवस्थित जोर देऊन हे पीठ एक चार ते पाच मिनिट अगदी मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. कारण मोदकाचं पीठ जे आहे जेवढं मऊसूद असेल तेवढेच त्याच्या पारी आणि त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या अगदी सुंदर येतात. तुम्ही कितीही मोठा मोदक बनवला तर त्याची कळी अगदी परफेक्ट येते.
तर ह्या पिठाचे आता मी ते तीन पोर्शन करून घेत आहे, कारण आपण इथे तिरंगा मोदक बनवतोय. तर हा मी खायचा एक ग्रीन कलर घेतलेला आहे आणि थोडासा ऑरेंज कलर घेतलेला आहे, कारण आपल्याला तिरंगा मोदक बनवायचे आहेत. तर कलर शक्यतो चांगल्या क्वालिटीचे वापरायचे, खायचे कलर जेही वापरतो ते. तर इथे अशा प्रकारे तीन कलर आपले बनवून तयार झालेले आहेत. तर पिठातले आपण एक एक गोळे घेऊया. अशा प्रकारे मी तुम्हाला एक साधी प्रोसेस दाखवत आहे आणि थोडंसं जवळ घेऊन छान असं त्याला एक गोल शेप देऊन घ्यायचा आहे आणि जेवढा आपल्याला मोदक बनवायचा आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की व्यवस्थित असे तीन कलर मोदक बनवून तयार होतो. अगदी हे तिन्ही गोळेसुद्धा तुम्ही एकत्र करून पाटावर लाटी बनवून गोळा करून सुद्धा त्याचे असे गोळे छोटे छोटे कापून घेऊ शकता. तर अशा प्रकारे छान अशी त्याची एक दोन्ही हाताला पीठ लावायचं आहे. अंगठ्याची बाजू आतल्या साईडला आणि चारी बोटं बाहेरच्या बाजूला अशा प्रकारे दाब देत आपल्याला साईडने दाब देत वरून खालून वरपर्यंत दाब देत अशी मस्त पातळ पारी बनवून घ्यायची आहे. आणि इथे मी तुम्हाला कळ्या कशा पाडायच्या तेही दाखवत आहे. अगदी तीन बोटाच्या साहाय्याने या मोदकाची सुंदर अशी कळीदार मोदक मस्त बनवून तयार होतात. तर अशा प्रकारे एक मध्ये जो बोट मी ठेवलेला आहे इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तशा प्रकारे पाठच्या साईडला तीन आणि मध्ये एक बोट घालून असं खालून वरपर्यंत व्यवस्थित अशी कळी पाडून घ्यायची. त्यामुळे आपल्याला किती मोठा मोदक बनवायचा असेल, कितीही कळ्यांचा तरी परफेक्ट बनतो आणि अजिबात ह्या कळ्या ज्या आहेत त्या तुटत नाहीत. अशा प्रकारे मस्त खोलगट वाटी बनवून तयार होते. आता हे मोदकाची जी कळ्या आहेत त्या कोणाकोणाला क्रॉस आवडतात, तर क्रॉस आवडत असेल तर आपण जो मी हा सरळ केलेला आहे तो आपण क्रॉस करून ह्या सर्व कळ्या ज्या आहेत त्या मस्त बंद करून घ्यायच्या आहेत किंवा सरळ हव्या असेल तर सरळ अशा प्रकारे जिथं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे मी सरळच मोदक हा बंद करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित जुळवून झाल्याच्या नंतर एक्स्ट्रा जर वरती पीठ राहत असेल तर ते काढून टाकायचे, पण आपला मोदक एवढा मस्त गच्च सारणाने भरलेला आहे त्यामुळे एक्स्ट्राचं पीठ राहिलेलं नाही आणि अशा प्रकारे आपला मोदक वळून झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी इथे दुसराही मोदक दाखवत आहे. चार बोटं बाहेरच्या साईडला आणि अंगठा मधल्या साईडला अशा प्रकारे दाब देत आपल्याला एक मस्त वाटी बनवून घ्यायची आहे, त्याची पारी बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मधल्या साईडनी खालून वरच्या साईडला असं प्रेस करत करत मस्त अशी पातळ पारी बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती पातळ इथे मी पारी बनवून घेतलेली आहे. आणि आता ह्या तीन बोटाच्या साहाय्याने मस्त अशा मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडताना कधीही अगदी आपल्या हाताच्या खालच्या साईडून वरपर्यंत असा दाब द्यायचा, म्हणजे खालून वरपर्यंत व्यवस्थित मोदकाला सुंदर कळ्या पडतात. नाहीतर काय काय वेळेला बऱ्याच वेळेला असं असतं की बऱ्याचशे मोदक आपण पाहतो ते फक्त वरूनच कळी दिसते आणि खालून पूर्ण मोदक प्लेन झालेला असतो. तर अशा प्रकारे आपला इथे मस्त सारण भरून मोदक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी अलगद हाताने सर्व मोदक जो आहे तो सर्व कळ्या ज्या आहेत त्या अगदी जवळ घेऊन अशा प्रकारे बंद करून घ्यायचं. अगदी झटकेपट तीन तिरंगा मोदक आपले मस्त बनवून तयार होतात. आणि इथे कळी थोडीशी प्रेस करून त्याला छान असं मस्त उठावदार आकार करून घ्यायचा आहे. तर इथे आपले मस्त असे एवढे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आपण थोडे थोडे मोदक करून उकडवून घेणार आहोत.
तर इथे मी छान असं गॅसवरती एक स्टीमर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक अडीच ग्लास अडीच ते तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून त्याला छान वाफ येऊन देऊया. आणि इथे दुसऱ्या भांड्यामध्ये मी बटर पेपर घातलेला आहे. जर केळीचं पान असेल तरी मस्तच, केळीच्या पानाला मस्त सुवासही येतो. आणि इथे बटर पेपरला जेव्हा आपण फर्स्ट टाईम मोदक ठेवतो तेव्हा थोडंसं पाण्यात बुडवून मगच मोदक त्याच्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून तो चिकटणार नाही. इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता हे मोदकाचं भांडं त्याच्यावर ठेवून देऊया आणि दहा मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता मोदक आपले परफेक्ट असे उकडून झालेले आहेत. म्हणजे मोदक आपल्याला उकडायला दहा मिनिटे लागतात साधारण. अगदी गरम गरम असतानाच मी मोदक उचलत आहे, पण कुठलाही मोदक इथे तुटलेला नाही आणि सर्व अगदी परफेक्ट असे उकडून झालेले आहेत. आणि कलरही तुम्ही पाहू शकता फारच सुंदर आलेला आहे. अगदी तिरंगा मोदक अगदी परफेक्ट असे तिरंगा झालेले आहेत. तीन कलर अगदी परफेक्ट आणि छान सर्व बाजूनी मस्त उकडलेले आहेत. तर उकडीच्या मोदकचे बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. आणि हे तिरंगा उकडीचे मोदक तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.